मित्रांनो, बॉलिवूडमध्ये काम करणाऱ्या पाच अशा अभिनेत्री ज्या एका चित्रपटात काम करण्यासाठी सर्वाधिक पैसे चार्ज करतात. या लिस्टमध्ये नंबर पाच वरती आहे कतरीना कैफ. कतरीना कैफचा शेवटचा चित्रपट जरी फ्लॉप ठरला असला तरी इंडस्ट्रीमध्ये तिला अजूनही मागणी आहे आणि ते एका चित्रपटामध्ये काम करण्यासाठी पंधरा ते वीस कोटी रुपये चार्ज करते. नंबर चार, श्रद्धा कपूर. ही अतिशय सुंदर अभिनेत्री असून ती मराठी कल्चरला जास्त प्रमाणामध्ये फॉलो करते आणि श्रद्धा एका मूवीसाठी दहा ते पंधरा कोटी रुपये चार्ज करते. नंबर तीन, आलिया भट. गंगूबाई काठियावाडी सारख्या सुपरहिट चित्रपट देणाऱ्या टॉप अभिनेत्रींपैकी ती एक आहे आणि एका रिपोर्टनुसार आलिया भट एका चित्रपटासाठी बारा ते पंधरा कोटी रुपये चार्ज करते. नंबर दोन, दीपिका पदुकोण. पठाण सारख्या ब्लॉकबस्टर चित्रपटात दिसलेली दीपिका पदुकोण आता सिंगम अगेन आणि कल्की two eight ninety eight A D सारख्या उत्कृष्ट चित्रपटांमध्ये दिसणार आहे आणि दीपिका पदुकोण एका चित्रपटासाठी वीस ते तीस कोटी रुपये चार्ज करते. नंबर एक वरती आहे प्रियंका चोप्रा. देसी गर्ल म्हणून प्रसिद्ध असलेली प्रियंका चोप्रा अनेक वर्षांपासून कोणत्याही हिंदी चित्रपटात दिसली नाही, पण येत्या काही काळात ती काही चित्रपटामध्ये दिसणार आहे. प्रियंका सध्या हिंदी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक मानधन घेणारी अभिनेत्री आहे, जी एका चित्रपटासाठी चाळीस कोटी.